नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलला आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सततच्या पावसानंतर कुठेतरी आता 10 जुलै नंतर आपल्याला 8-10 दिवसाची विश्रांती मिळणार आहे असं हवामान तज्ज्ञ सांगताय. आणि नक्कीच आज चांगलं थोडंसं ऊन देखील पडलं की जे मागच्या महिन्यात मिळालं नव्हतं असं ऊन मिळालेलं आहे. आणि मित्रांनो, प्रत्येक सजीवाची अशी कॅरेक्टर आहे की आपल्यासारखा दुसरा सजीव तयार करणे, आणि त्यामुळे जरी मागच्या 2 महिन्यामध्ये सूर्यप्रकाश नाही, डावणी करप्यानं आपल्या बागा जाम झाले आणि सूर्यप्रकाश नसल्यामुळे आपली सूक्ष्म घड निर्मिती सुद्धा विस्कळीत झालेली असेल, परंतु इथून पुढे येणारा सूर्यप्रकाश हा नक्कीच काहीतरी मिरॅकल, काहीतरी चमत्कार आपल्या द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये, विशेषतः नाशिक, दिंडोरी, निफाड ह्या जास्त पाऊस झालेल्या भागामध्ये काहीतरी मिरॅकल नक्कीच होईल, याबद्दल मला कुठलंही दुमत वाटत नाही. आता आपल्या बागेत गेल्यानंतर आपल्याकडे काय प्रॉब्लेम दिसतात त्याची मी एक लिस्ट केलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्या बागेवरती ह्या प्रॉब्लेमवरती काय सोल्युशन काढता येईल, काय आपण प्रयत्न करू शकतो त्याच्याविषयी पण मी काही रिकमेंडेशन्स आजच्या व्हिडिओमध्ये केलेले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या बागेमध्ये डावणी आणि करपा याच्यामुळे पानं खराब व्हायला लागले. आत्ताच 20, 25, 30% पानं खराब झाले. काही ठिकाणी सबकनच्या पुढचे पानं करपून गेलेले आहेत निफाडमध्ये, उशिरा छाटलेल्या एरियामध्ये, खास करून निफाड ह्या भागामध्ये. आणि त्यामुळे पानं खराब झाल्यामुळं मोठं प्रश्नचिन्ह आपल्या पुढील काळामध्ये येऊ शकतं. त्याच्यानंतर काडी जी मॅच्युरिटी जी यायला पाहिजे होती ती काडी मॅच्युरिटी उशिरा येते, डिले होते, काडी मॅच्युरिटी अजिबात येत नाहीये. 90व्या दिवशी बऱ्यापैकी सबकनच्या पुढे काडी मॅच्युरिटी पाहिजे, परंतु आता कुठेतरी सबकनच्या आत बाहेर काडी सफेद पडलेली आहे. कमीत कमी 25 दिवस काडी मॅच्युरिटीला डिले होतोय. त्याच्यानंतर वापसा कंडिशन काही ठिकाणी चांगली आहे हलक्या मध्यम जमिनीमध्ये, परंतु जिथं खोल जमिनी, काळी काचदार जमिनी आहे आणि जास्त पाऊस आहे त्या ठिकाणी अजिबात वापसा कंडिशन नाहीये आणि त्या ठिकाणी ट्रॅक्टरच्या स्प्रेमुळे सॉइल कॉम्पॅक्शन, कडकपणा देखील आलेला आहे. त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी पानं पिंगट पिवळी पडलेली आहेत. त्याचबरोबर आपल्या वेलीवरती जैविक आणि अजैविक ताणतणाव वाढलेले आहेत आणि त्याचबरोबर वेलीमध्ये सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया नाहीये, झाड अन्न तयार करत नाहीये आणि त्यामुळे वेलीमध्ये स्टोरेज देखील झालेलं नाहीये. आणि त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी सूक्ष्म घड निर्मितीवरती मोठं प्रश्नचिन्ह प्रत्येक बागेमध्ये आहे आणि हे सर्व प्रॉब्लेम कमी अधिक प्रमाणात सर्वच द्राक्ष विभागामध्ये आहे. परंतु आमचा मेन एक्सपोर्ट झोन आहे जो म्हणजे दिंडोरी, नाशिक आणि निफाडचा जो ट्रायंगल आहे पिंपळगावच्या आजूबाजूचा, हा जास्त बाधित झालेला आहे आणि इथून आपले 70 ते 80% द्राक्ष एक्सपोर्ट होतात आणि त्या झोनमध्ये अशा प्रकारचं नॅचरल कॅलॅमिटी किंवा आसमानी संकट आलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, संकटांची मालिका खूप मोठी आहे, परंतु आपण शांत डोक्यानंच त्याच्यावरती काम करू शकतो. कुठे अकरा स्थळेपणा करून किंवा चिडचिड करून किंवा जास्त टेन्शन घेऊन चिंता करून काही होणार नाही. तर एकेका मुद्द्यावरती आपण काय काय चांगल्या प्रकारचं काम करू शकतो ते आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं, डावणी करण्यासाठी चांगले सिस्टमिक औषधं आपल्याला 1-2 स्प्रे घ्यायचे होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बोर्डोचे स्प्रे, 3 बोर्डोचे स्प्रे घ्यायचे होते, त्याच्यामध्ये टिल्ट टाकायचं होतं. मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो, मागे पण त्याच्यावरती एक व्हिडिओ केलाय आपण Boardo आणि टिल्टवरती, परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे Boardo आणि चांगल्या प्रकारे टिल्टचा वापर केलाय त्या ठिकाणी पानं टिकण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. आणि काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की एखाद्या पानावर चांगलं कव्हरेज झालं असेल बोर्डोचं, तर त्या ठिकाणी अर्ध्या पानावरती डावणी करपा नाही, परंतु ज्या अर्ध्या पानावरती करपा आणि डावणी आहे की जिथं बोर्डोचं स्प्रे कव्हरेज चांगलं झालेलं नाही. त्यामुळे बोर्डोचे 3 स्प्रे अद्याप बऱ्याच लोकांचे झालेले नाही आहे, बऱ्याच लोकांचे झालेले पण आहे, परंतु एक उलटा पालटा 2 ते 3 स्प्रे Boardo स्प्रे अधिक टील जर घेतलं तर तुमचे पानं टिकायला आणि डावणी करप्यापासून प्रोटेक्शन व्हायला, आता तर आलेला आहेच, परंतु जास्त तो वाढून न द्यायला ह्या Boardo स्प्रेचे नक्कीच आपल्याला फायदे मिळणार आहेत. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे बऱ्याच ठिकाणी काडी मॅच्युरिटी प्रचंड प्रमाणात उशिरा येत आहे. काही ठिकाणी आत्ताशी काडी सफेद पडली आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काडी मॅच्युरिटीसाठी पुन्हा एकदा काडी वळणी करून घ्या. हे वर्ष काड्या कमी करण्याचं आहे. ज्या ठिकाणी तुमची 35-40 काडी होती त्या ठिकाणी तुम्ही 25-30 काडीवरती या, पुन्हा काडी कमी करून घ्या. शेंड्याला जास्त डावणी करपा असेल नवीन फुटीवर तर तो नवीन फुटी थोड्याशा कमी करून घ्या. त्या ठिकाणी पुन्हा एखादा बोर्डोचा स्प्रे घ्या, म्हणजेच काडी कमी करून घेणं काडी मॅच्युरिटीसाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. बरेच शेतकरी खालचे पानं काढताय, परंतु मित्रांनो खालचे पानं खूप चांगले आहेत, शाबूत आहेत आणि तेच पानं काढून तुम्ही वरचे रोगग्रस्त पानं ठेवत असाल, नक्कीच पानं काढल्यानंतर तुमची मॅच्युरिटी हॅस्टन होते, मॅच्युरिटी फास्ट येते, परंतु आपल्याला पानं टिकवणं हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काडी मॅच्युरिटी तर आलीच पाहिजे, पण पानं टिकवणं देखील महत्त्वाचं आहे. खालचे तळातले 5-6 पानं, सबक्यांच्या आतले पानं खूप चांगले वरच्या शेंड्याच्या पानापेक्षा, त्यामुळे पानं काढण्याचं रिकमेंडेशन मी अजिबात करणार नाही. त्याच्याऐवजी तुम्ही शेंडा जो रोगग्रस्त शेंडा आहे तो तुम्ही थोडासा कट करून घेऊ शकता. दुसरा मुद्दा आहे की मे पासून जो पाऊस चालू झाला आणि आज आमच्याकडे बेसल डोस टाकायची पद्धत नाही. काही लोक त्याला भेसळ डोस म्हणतात, परंतु हा बेसल डोस तुम्ही टाकला असता तर तुमच्या जमिनीमध्ये रूट झोनमध्ये काहीतरी न्यूट्रिएंट असते आणि ह्या पावसाबरोबर ते न्यूट्रिएंट विरघळून आपल्या झाडाला लागू पडले असते. परंतु खरड छाटणीच्या वेळेस देखील तुम्ही डोसेस टाकलेले नाही, खतं दिलेले नाही, नंतर मे जूनच्या पावसामध्ये तुम्हाला खतच देता आलेले नाही, परंतु आता मात्र थोडीशी उघडीप आहे, तर ह्या उघडीपीच्या काळामध्ये कंपल्सरी आपल्याला अजूनही वेळ गेलेली नाही, सुपर फॉस्फेट 300 किलो एकरी टाकलेलं नसेल तर टाकून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर SOP 50 kilo आणि MOP 50 kilo ह्या 2 बॅगा आपल्याला हलक्या मध्यम जमिनीमध्ये गेल्या पाहिजे आणि ज्या खोल काळ्या कर्जदार जमिनी त्या ठिकाणी 25 किलो SOP आणि 25 किलो MOP म्हणजे 50 किलो खोल काळ्या जिथं पोटॅश जास्त असतं त्या जमिनीमध्ये गेलं पाहिजे. आणि हे पोटॅश आपल्याला फॉस्फरिक ॲसिड 2 लिटर आणि SOP किंवा MOP 15 kilo अशा पद्धतीनं 2 ते 3 वेळेस आपल्याला ड्रीपद्वारे द्यायचं आहे. त्याचबरोबर हा पोटॅश आणि फॉस्फरसचा डोस कंप्लीट करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. आपल्या जमिनीची सॉइल प्रोडक्टिव्हिटी, आपल्या जमिनीची सॉइल फर्टिलिटी मेंटेन करणं. आणि आता तर इतका धोधो पाऊस झालाय, 2 महिन्यामध्ये सगळं आपल्या रूट झोनमधलं असेल नसेल ते वाहून गंगेला आणि गंगेहून समुद्राला मिळालेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा फर्टिलायझर डोस टाकणं अतिशय महत्त्वाचं आहे. फक्त जमिनीतून खतं देऊन फायदा होणार नाही, ड्रीपमधून देऊन फायदा होणार नाही, तर आपल्याला फॉलिअर ॲप्लिकेशनद्वारे देखील खतांचा पुरवठा करायचा आहे. त्यासाठी 0-60-40चा सल स्प्रे असेल, 12-61चे स्प्रे असतील, 0-52-34चे स्प्रे असतील, हे स्प्रे ह्या स्प्रेद्वारे किंवा महाधन सारथीच्या ज्या कस्टमाइज ग्रेड असतील त्याच्यापैकी एखादी ग्रेडचा तुम्ही फॉलिअर ॲप्लिकेशनद्वारे दर आठवड्याला 1 ते 2 स्प्रे असं करून पानाद्वारे आपल्याला न्यूट्रिएंटचा पुरवठा करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. कस्टमाइज ग्रेडमध्ये सर्वच न्यूट्रिएंट्स आहेत आणि त्यामुळे वेगळे स्प्रे घेण्याऐवजी कस्टमाइज ग्रेडचे आपण जर फॉलिअर स्प्रे घेतले तर अशा ह्या आणीबाणीच्या काळामध्ये आपण झाडाची अन्नद्रव्यांची गरज भागू शकतो आणि आपल्या सगळ्या ज्या प्रोसेस थांबल्या आहेत, थबकल्या आहेत, डिस्टर्ब झालेल्या आहे, फिजिओलॉजी बिघडली झाडाची, सूक्ष्म घड निर्मिती असेल, सूक्ष्म घडांचा विकास असेल, स्टोरेज असेल, प्रकाश संश्लेषण क्रिया असेल, अन्न निर्मिती असेल, ह्या सगळ्या गोष्टींना बूस्ट करण्यासाठी न्यूट्रिएंटचा फॉलिअर ॲप्लिकेशनद्वारे स्प्रे करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी वापसा कंडिशन काही ठिकाणी आली आहे, काही ठिकाणी वापसा कंडिशन चांगल्या होण्यानंतर नक्कीच येणार आहे, परंतु अद्याप जिथं चांगली वापसा कंडिशन नसेल आणि त्या ठिकाणी वापसा कंडिशन आल्या आल्या गल्लीच्या मधोमध एक नांगर तास टाकणं गरजेचं आहे, कारण अजून 2 महिने पाऊस आहे. त्यामुळे आता जर तुमच्याकडे वापसा आल्यानंतर फटकन गल्लीच्या मधोमध नांगर तास टाकून घ्या. आपल्या बागेतलं पाणी झटकन बाहेर कसं जाईल त्यासाठी चर काय करता येईल का, अजून काय उपाययोजना करता येईल त्या तुम्ही करून घेणं गरजेचं आहे. त्या सगळ्या उपाययोजना आपल्याला एप्रिल मे मध्ये करायच्या होत्या, परंतु आता ती वेळ गेलेली आहे. परंतु आता परत वापसा आल्यानंतर परत ह्या मागच्या 2 महिन्याची स्टोरी पुढच्या 1.5 महिन्यात रिपीट होऊ शकते. त्यामुळे आता चान्स असेल त्यावेळेस आपल्या गल्लीच्या मधोमध नांगर तास टाकून बागेतलं पाणी, पावसाचं पाणी झटकन बागेच्या बाहेर कसं जाईल त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्या बागेत वापसा लवकर येण्यासाठी अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे आपल्या बागेत असणारे तण, गवत हे वाढवले पाहिजे. हे वाढवले तर तुम्ही मधल्या मॉइश्चरसाठी आणि झाडामध्ये कॉम्पिटिशन तयार होऊन त्या ठिकाणची वापसा लवकर होऊन जाईल, मॉइश्चर तिथलं कमी व्हायला मदत होईल. त्याचबरोबर गवताबरोबर मुळी पण खोलखोल जाईल आणि त्या ठिकाणी एरेशन आणि सॉईल पोरासिटी आणि सॉईल कॉम्पॅक्शन ह्या गोष्टी कमी होतील. त्यासाठी गवत वाढवणं. मित्रांनो, ग्राम स्वच्छता किंवा गाडगे महाराज स्वच्छता अभियानाप्रमाणे गाव खेडे स्वच्छच पाहिजे, परंतु माझी शेती स्वच्छ नसायला पाहिजे. इथं शेतीमध्ये भले भले गवतं वाढवले पाहिजे, ग्रीन मॅन्युरिंग केली पाहिजे, पावसाबरोबर ते गवत नॅचरली वाढता, देव देतो आणि कर्म नेतो अशी ही कंडिशन आहे. चांगल्या प्रकारे गवत वाढतं आणि आपण त्याच्यावर तणनाशक मारतो. जर तुम्हाला वापसा कंडिशन पाहिजे असेल, चांगला रूट झोन पाहिजे असेल, ॲक्टिव्ह रूट झोन पाहिजे असेल, पांढरी मुळी पाहिजे असेल, तर त्या ठिकाणी गवतं वाढवणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे आणि गवतं वाढवून साधारणतः 15 ऑगस्टच्या आसपास त्याची कापणी करून वरंब्यावर टाकणं तितकंच महत्त्वाचं आहे. नक्कीच गवतामुळे तुमच्या जमिनीत असलेल्या न्यूट्रिएंट लेवल असतील, पाणी लेवल असेल, त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन होणार आहे, स्पर्धा होणार आहे, परंतु पुन्हा तण देई धन, तेच गवत तुम्ही कापून टाकता, परत ते जी कॉम्पिटिशन त्यांनी केली ती परत तुमच्या झाडाला ऑर्गॅनिक स्वरूपात, सेंद्रिय स्वरूपात मिळणार आहे. आणि सेंद्रिय स्वरूपामुळे किंवा ऑर्गॅनिक कार्बन, ऑर्गॅनिक मॅटर वाढल्यामुळे तुमच्या जमिनीचे जैविक, भौतिक आणि रासायनिक गुणधर्म देखील बदलणार आहे. आणि ही पॉवर कुठल्याही खतामध्ये नाही किंवा कुठल्याही एखाद्या बाटलीमध्ये नाही आहे, हे नॅचरली आपल्या जमिनीमध्ये होत असतं, परंतु आपण त्याच्याकडे अक्षम्य असं दुर्लक्ष करतो आणि आपल्या पायावरती धोंडा पडून घेतो. त्यामुळे वापसा करण्यासाठी गवतं वाढवणे, गवतं कापून टाकणे हे अतिशय अतिशय महत्त्वाचं काम आहे. बऱ्यापैकी पानं पिंगट पिवळी पडली, कारण वापसाने कॉम्पॅक्शन आहे, पांढरी मुळे नाही, मुळे आहे त्याच मुळे सडायला लागल्या, लाल पडल्या आहे, तर त्या ठिकाणी जमीन पानं जे पिंगट पडलेले आहेत त्यासाठी पिंगटपणा कमी करण्यासाठी कॉम्बिएफचा स्प्रे आणि त्याच्यामध्ये अल्गामिटचा स्प्रे, कॉम्बी 200, अल्गामिट 400 ml घेऊन तुम्ही दर आठवड्याला एक स्प्रे घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. कारण याच्यामधून तुमच्या बागेमधील पिंगटपणा तर कमी होणारच आहे, परंतु अबायोटिक बायोटिक स्ट्रेस देखील कमी होणार आहे. तुमच्या बागेमध्ये प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढणार आहे, न्यूट्रिएंट मुळांची वाढीसाठी त्याचा फायदा होणार आहे. आणि त्याचबरोबर हा पिंगटपणा कमी करण्यासाठी 13-0-45 5 किलो अधिक मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो हा ड्रीपमधून देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर फर्टिस किंवा सल्फर 2 किलो आणि मिंगल 2 किलो ड्रीपद्वारे देणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, मिंगल हे प्रॉडक्ट ॲग्रिसर्च या कंपनीचं आहे आणि त्याच्यामध्ये अमिनो ॲसिड युक्त मायक्रोन्यूट्रंट आहे, त्यामुळे ते इझिली अवेलेबल होतात, जमिनीमध्ये फिक्सेशन होत नाही आणि ते दिल्यानंतर आपल्या पिकाला इच्छित असणारे सर्वच मायक्रोन्यूट्रिएंट, सेकंडरी आणि मायक्रोन्यूट्रिएंट कमी जास्त प्रमाणात त्या पिकाची गरज भागवतात. आणि यासाठी आपले स्वर्गीय पंडितराव खांदवे साहेब यांनी, ॲग्रिसर्चचे डायरेक्टर यांनी फार मेहनत घेऊन हे प्रॉडक्ट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलंय. आणि मी तर म्हणेल की तुम्ही प्रत्येकाने मिंगलचा एक डोस दिला तर नक्कीच खांदवे साहेबांना देखील एक आदरांजली होईल, त्यांची पण आठवण आपल्याला येईल आणि केलेल्या कामाची, कष्टाची आणि ह्या प्रॉडक्ट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण नक्कीच ॲग्रिसर्च आणि खांदवे साहेबांचे आभार पण मानू शकतो. हे मिंगल हे प्रॉडक्ट देणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या जमिनीतला पिंगटपणा कमी होऊन झाडाची ॲक्टिव्हिटी वाढवून, अन्नाची गरज आहेच, मायक्रोन्यूट्रिएंटची गरज आहेच, सूर्यप्रकाश पण पडलाय आणि सगळं कॉम्बिनेशन एकत्र होऊन काहीतरी चमत्कार व्हायचा असेल आणि हा चमत्कार पुढच्या एक महिन्यात होऊ शकतो. आणि जे काही आपल्यावरती संकट मंडारलंय ते कमी होऊन आपल्या प्रत्येकाच्या बागेमध्ये चांगली सूक्ष्म घट निर्मिती व्हायला, झाडामध्ये स्टोरेज व्हायला नक्कीच त्याची मदत होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सध्या अळी, थ्रिप्स, खोडकीडची समस्या, त्याचबरोबर milibug ची समस्या देखील वाढली. अळी बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात दिसते, त्यासाठी अळीसाठी तुम्ही प्रोक्लेमचा एखादा स्प्रे चांगल्या बुरशीनाशकासोबत घेऊ शकता.
त्याचबरोबर व्हर्टी ब्युरिया मेट्रायझम देऊ शकता. त्याचबरोबर स्लेअर प्रोची ड्रेंचिंग थोडंसं थांबून चांगली वापसा कंडिशन आल्यानंतर आणि थोडीशी व्हाईट रूट डेव्हलपमेंट झाल्यानंतर पुढच्या पंधरवड्यात चांगलं ऊन पडलं, ऊन राहिलं तर तुम्ही नक्कीच करू शकता. त्याचबरोबर नेमाशक्ती हे एक प्रॉडक्ट आहे. नेमाशक्तीमध्ये बेनिफिशियल निमेटोड्स आहे की जे रोग तयार करणाऱ्या अळीला, किडीला ते मारतात. तर ही नेमाशक्तीचा पण एक वापर तुम्ही व्हर्टी ब्युरिया मेट्रायझम बरोबर करू शकता किंवा प्रोक्लेमच्या सोबत करू शकता, Boardo त्याने धुवू शकता. तर अशा पद्धतीनं नेमाशक्तीचा देखील तुम्ही वापर करा. त्याचबरोबर स्टोरेज वाढवण्यासाठी पानं आहे ते अबाधित राहणे, सूर्यप्रकाश आणि वापसा ह्या कंडिशन महत्वाचे आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे डिस्टर्ब झालेली झाडाची फिजिओलॉजी, सूक्ष्म घटनिर्मितीवर आलेला मोठं प्रश्नचिन्ह, यासाठी आपल्याला इथ्रेलचा वापर, CPPUचा वापर, NAA म्हणजेच प्लॅनोफिक्सचा वापर आणि टिल्टचा वापर हा देखील करायचा आहे. ह्या चारही प्रॉडक्टविषयी मी मागच्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत. तुम्हाला इथ्रेल, CPPU, नॅप्थॅलिक ॲसिडिक ॲसिड आणि टिल्ट यांच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही खाली कॉमेंट्समध्ये नक्की लिहा किंवा आमचे मागचे व्हिडिओ देखील बघू शकता. त्याचबरोबर तुमच्या बागेचा फोटो काढून तुम्ही Grape Master ॲपमधून आम्हाला ह्या प्रॉडक्टचा यूज, वापर केव्हा, कसा कसा करता येईल आणि आपल्याकडे चांगली सूक्ष्म घट निर्मिती कशी वाढवता येईल याबद्दल तुम्ही आम्हाला Grape Master ॲपमधून प्रश्न विचारू शकता. फोटो काढून तुमच्या बागेची स्टेज आम्हाला दाखवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, Grape Master ॲप हे फ्री आहे. ह्या वर्षी बिकट परिस्थितीमुळं आम्ही हे 1 ते 2 महिन्यासाठी Grape Master ॲप फ्री केलेलं आहे. तुम्ही त्याचा नक्की फायदा घ्या. तुम्ही त्याचा नक्की फायदा खरड छाटणीला घ्या आणि आपल्या पानांचं आरोग्य राखा, आपली बाग रोग आणि कीडमुक्त ठेवा, आपल्या बागेमध्ये चांगली सूक्ष्म घट निर्मिती करा, आपल्या बागेमध्ये चांगलं स्टोरेज करा आणि पुन्हा एकदा गोडीबार छाटणीनंतर भरघोस असं माल बाहेर आला पाहिजे आणि चांगलं क्वालिटीचं उत्पन्न आलं पाहिजे आणि जास्तीत जास्त एक्सपोर्ट झालं पाहिजे. यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करणं अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला ह्या सीझनच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.